भरपूर दुःख झालंय तुम्हा दोघांना. डोळोगडा बायानो, रडा गळ्यात गळ पडून जोरात रडा. आता दोघ जण रडणाऱ्या बायांना तुम्ही hypnotism च्या अवस्थेतून बाहेर येणार आहे. ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय त्यांच्यासाठी सूचना आहे. स्टेजवर मित्र, स्टेजवर आता तुम्ही hypnotism च्या अवस्थेतनं जागं होणार आहे. मी 1 2 3 म्हटल्यानंतर 1 2 आणि 3 जागव जागव. काय नाव तुझं? काय नाव? नाव काय तुझं सांग. काय नाव तुझं? मिट्टी मारून का लागलेला साक्षी? अरे राहू दे की थांब. काय काय कसं काय आलं बघूया थांब. कोण कोणाला नेसवलं? मला फोन कोण लावलेलं? फोन कोण लावलेलं? का हो का? झोपा बाई, डोळ उघडा, डोळ उघडा बाई. हे काय? अव्वा काय आहे बाई? हा मी कशाला काढू? मी काढून काय तुझा मार खाऊ बाई? ओ बाई, काय आहे? काय काय नाव तुझं? शीतल. शीतल बाई, आता तुमच्या सगळ्यांच्या पोटात बाळ येणार आहे, बाळ.